शांती निर्माण करणारा, सौहार्द निर्माण करणारा, भक्तिभाव निर्माण करणारा कार्यक्रम आहे. त्याच्या आधी त्याच्या आधी पंचवीस मोटर मोटरसायकलची रॅली जर त्या भागामध्ये काढली तर त्या मोटरसायकलच्या आवाजानेच त्या कीर्तनाचा सगळा माहोल बिघडवून टाकलेला असतो. आज उमरी भागातलं पाच का सहा लोकांच्या या प्रतिक्रिया आल्या आहेत की ताई आता प्लीज निवडणुका होईपर्यंत मोटरसायकलच्या रॅली बंद करा आणि निदान जिथे कीर्तनासारखे कार्यक्रम ठेवले तिथे तरी ठेवू नका, कारण लोकांची मानसिकता अशी होते की आत्ताच यांचा एवढा हौदोस चाललाय, आमचं कीर्तन चालू असताना यांचा एवढा हौदोस चाललाय, तर निवडून आल्यावरती हे काय करतील. हे वातावरण एका बाजूला आपण आपली सगळ्यांना सामावून घेणारी बहुजन हिताय बहुजन सुखाय ही प्रतिमा निर्माण करत असताना अशा पद्धतीचं आपलं वर्तन जे आहे ते ते काउंटर प्रॉडक्ट करणं भारतीय बौद्ध महासभेला आदेश जाऊ देत. कुठल्याही कार्यक्रमामध्ये फटाक्यांच्या लढी लावणं, कार्यक्रम करणं हे करू नका, हे थांबवा. आजच्या समाजामध्ये घुसण्याच्या आपण संधी आपल्यामध्ये कमी करून टाकतो. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, बायका उत्साहाने पांढऱ्या साड्या नेसून आता ठिकाण आघाडीमध्ये आल्या आहेत ना, आणि आम्ही त्यांना सांगितलंय, म्हणजे मी नाव घेऊन सांगते, मागच्या निवडणुकीच्या वेळेला वाशिमच्या जिल्हाध्यक्ष महिला आघाडीच्या शेवाळीताई होत्या, त्या आधी भारतीय बौद्ध महासभेच्या वाशिमच्या अध्यक्ष होत्या. त्या सभेला येताना पांढरी साडी घालून येऊ नका. त्या इतक्या खुश झाल्या, त्या अक्षरशः मला आणि रेखाताईंना हात जोडून म्हणाल्या, ताई बरं झालं तुम्हीच सांगितलं आम्हाला भारतीय बौद्ध महासभा नावं ठेवते. आपल्याला काही मेसेजेस लोकांना द्यायचे की आम्ही तुमच्यापेक्षा वेगळे नाही आहोत, जितकी आपली प्रतिमा आम्ही तुमच्यातलेच एक आहोत, तुमच्याबरोबर मिसळणारे आहोत, आपण सगळे एक आहोत, एवढा जेवढा मेसेज आपल्या बोली भाषेतनं, आपल्या वागणुकीतनं, आपल्या पेहरावातनं, आपल्या वर्तनातनं देता येईल तेवढी आपल्याबद्दलचे स्वागतर्यता वाढेल. जसं बूथ कमिटीच्या ट्रेनिंगमध्ये आम्ही चार चारदा बजावून सांगतो, बौद्धाचं घर असेल तर जयभीम करा, मातंगाचं घर असेल तर जय लहुजी करा, धनगराच्या घरात गेलात तर जय मल्हार करा, आणि तुम्हाला जात ना माहिती नसेल तर निदान नमस्ते म्हणा किंवा डायरेक्ट बोलायला सुरुवात करा, काय ताई कशा आहात. पण ह्या काही गोष्टी आपल्याला निवडणुकीमध्ये पाळण्याची गरज आहे, ते आपण करायचे. एक शेवटचा प्रश्न, आपल्यापैकी किती जण इथे आहेत की ज्यांच्या परिचयामध्ये अजिबात अशी माणसं नाहीत की जे पक्षाचे मतदारच नाहीयेत? आपल्या ओळखीत अशी किती माणसं आहेत की जी वंचित बहुजन आघाडी सोडून कोणालाच मतदान करत नाही, अशी आहेत? नाहीये. इतर पक्षांना मतदान करणारी आपल्या ओळखीत किती माणसं असतात? शंभर, दीडशे, दोनशे किती असतात?
असतात ना, काही जे तुमच्या ठिकाणी जे भिशीचे ग्रुप्स असतील, आपल्या वस्तीत आपल्या आसपास लोक राहत असतील, आपल्यापैकी कामाच्या ठिकाणी अनेक लोक जे असतात ते आपल्याला माहिती असतात, ते आपल्याला मतदान देत नाही. त्यातल्या पाच लोकांना आपण वळवू शकतो का? वळवू शकतो. मागच्या वेळेला डॉक्टर धर्मेंद्र राऊतांनी जो कार्यक्रम घेतला होता त्याच्यात त्यांनी घोषणा दिली होती, एकाच पाच टक्केवारी हीच माझी जबाबदारी. प्रत्येक बौद्धाने जर पाच आपली नसलेली मतं, आणि मी आपली नसलेली म्हणजे वंचित बहुजन आघाडीची म्हणते, वंचित बहुजन आघाडीच्या ओबीसी कार्यकर्त्यांकडे नाही जायचंय, वंचित बहुजन आघाडीच्या नसलेल्या मतदारांकडे जायचंय. आणि आपण प्रत्येकाने पाच मतं जर वळवली तर मला असं वाटतं की आपला विजय इथे कोणी थांबवू शकणार नाही. ही पुढचे पंचेचाळीस दिवस राहिलेले आहेत, आपल्याला पुन्हा पुन्हा मीटिंग घेणं शक्य नाहीये. आपण प्रत्येक माणूस पक्षाचा प्रचारक आहोत हे ठरवा. दुसरी एक महत्वाची गोष्ट, आपल्यापैकी कोणीही फेसबुकवरती येणारे किंवा पक्षाच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती येणारे पक्षाच्या प्रचाराचं साहित्य मोठ्या प्रमाणावरती पुढे पाठवत नाही. मी कित्येक कार्यकर्त्यांचे मोबाईल हातात घेऊन तपासले, हे करताना मला वाईट वाटत असतं, पण मी अक्षरशः म्हणते की तुम्ही जर पक्षाचं फेसबुक पेज, सगळ्यातले किती जण फेसबुक पेजवर आहेत? सगळेजण आहेत. वंचित आपल्या पक्षाची तीन महत्वाची फेसबुक पेजेस आहेत. एक वंचित बहुजन आघाडी, ज्याच्या नावासमोर छोटीशी निळ्या वर्तुळातली पांढऱ्या रंगाची खूण असते, ते आपलं अधिकृत पेज आहे. दुसरं आहे Balasaheb ambeskar फेसबुक पेज आणि तिसरं आहे प्रबुद्ध भारतचं फेसबुक पेज. याच्या व्यतिरिक्त माझं आहे, रेखाताईंचं आहे, सुजातचं आहे, राजेंद्र भाऊंचं आहे, अनेकांची आहे. आपल्याला शेअर करायला काही लागत नाही. ते फेसबुकच्या पेजच्या खाली शेअरचं एक ऑप्शन येतं, त्याच्यावर फक्त बोट टाकलं की ते तुमच्या फेसबुकवर जातं. मी लोकांच्या फेसबुक तपासले, लोक पक्षाकडनं आलेलं साहित्य आपल्या फेसबुकवरही शेअर करत नाही आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवत नाही. तुमच्या प्रत्येकाचे किमान व्हॉट्सअप ग्रुप असे असेल की ज्याच्यामध्ये पक्षाच्या पलीकडची माणसं आहेत, आहेत की नाही? का नाही आहेत? का फक्त बौद्धच आपले मित्रमैत्रिणी आहेत? आपले कामाचे सहकारी आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, गावातली इतर माणसं आहेत, वस्तीतली इतर माणसं आहेत, भिशीचे ग्रुप असतील, या सगळ्यावरती पक्षाची आलेली प्रत्येक पोस्ट, पक्षाचं आलेलं पोस्ट त्याच्यावरती फॉरवर्ड केलं पाहिजे आणि हे प्रत्येकाकडनं पुढच्या पंचेचाळीस दिवसात सातत्याने झालं पाहिजे, तरच तुम्ही पक्ष इतरांच्या पर्यंत नेऊ शकाल. त्यांनी अजून एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचा आहे, त्याला वंचित बहुजन आघाडीचं नाव देऊ नका, काही नाव द्या, पण त्याच्यामध्ये पक्षाची नसलेली दोनशे पन्नास माणसं स्वतःच्या व्हॉट्सअप ग्रुपवर ऍड करायची, तुमच्या परिचयाची करायची आणि पक्षाची येणारी मतं, बाळासाहेबांनी मांडलेली मत हे त्या त्या ग्रुपवरती फॉरवर्ड करायला लागायचं. काही लोक ग्रुप सोडतील. उद्या जर मला कोणी ग्रुपवरती ऍड केलं आणि भाजपचे मेसेजेस यायला लागले तर मी तो ग्रुप सोडेल. असे काही लोक सोडतील, दोनशे पन्नास पैकी शंभर लोक सोडतील, पण उरलेल्या एकशे पन्नास लोकांपर्यंत तुम्ही जाल. हे शिस्तीने करायचं काम आहे. प्लीज आत्ता फक्त टाळ्या वाजवायचे हे मुद्दे नाही आहेत. पुढच्या चार पाच दिवसामध्ये मला प्रत्येकाकडनं या गोष्टी करून हव्यात आणि हे जर आपण काम केलं तर मला असं वाटतं की आत्ता जेवढा आपला प्रभाव आहे तो प्रभाव आपण पाच पटीने वाढवू शकू आणि तो वाढवावा ही तुम्हाला सगळ्यांना मनापासून विनंती आहे. जय भीम.
धन्यवाद ताई. निश्चितच आपण केलेलं अमूल्य मार्गदर्शन आमच्या सर्व.